सेवा करते वेळेस काही अडीअडचण आली, सेवा करता नाही आली तर काय करायचं? अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर एकतीस मार्चला आहे श्री स्वामी समर्थ महाराजांची जयंती. तर जयंतीनिमित्त आपल्याला सेवा करायची आहे. म्हणजे आपण बऱ्याचशा सेवा सांगितलेल्या आहेत की स्वामी चरित्र सारामृत कसं वाचायचं, त्याच्या नियमाटी, त्याचबरोबर गुरुचरित्राचं पारायण कसं करायचं. म्हणजे आपण स्वामींची कोणतीही सेवा कोणतीही सेवा आपल्याला स्वामी जयंतीनिमित्त करायची आहे, पण सेवा करायला वेळ नाही आहे किंवा आम्ही बाहेर राहतो, बाहेरच्या देशात राहतो, आमच्याकडे माळ नाही आहे, ग्रंथ नाही आहे किंवा आपण ड्युटीला आहोत, ड्युटीमुळे आपल्याला वेळच भेटत नाही आहे. त्याचबरोबर काही अडचण आहे, अडचणीमुळे पण आपल्याला सेवा करता येत नाही, अडीअडचण आली, सेवा करता नाही आली, म्हणजे असे बरेचसे प्रॉब्लेम असतात आणि त्या प्रॉब्लेममुळे आपल्याला सेवा करता येत नाही. तर अशा वेळेस काय करायचं? म्हणजे बघा, आपले जे काही प्रॉब्लेम आहेत ते तर आहेतच, पण सेवा पण झाली पाहिजे. तर अशा वेळेस कशी करायची सेवा? बिना ग्रंथाची, बिना माळीची, बिना वेळ दिलीची. म्हणजे तुम्ही वेळ न देता पण तुमची सेवा होते. बघा, तुमच्या जर तुम्हाला जर सेवा करण्याची इच्छा आहे, खूप जास्त इच्छा आहे आणि तुम्हाला असं वाटत असेल की माझी माझ्याकडून काहीतरी सेवा व्हावी, तर यासाठी काय करायचं? आपण जिद्द असेल तर सेवा होते. तर आपण काय करायचं, आपले कामं करता करता आपले आपले कामं करता करता पण आपण सेवा करतो, न हातात माळ घेता, न हातात ग्रंथ घेता. आपण जेव्हा स्वामींची सेवा करतो तेव्हा मनोभावे सेवा करायची. आपण म्हणतो मानस पूजा, फक्त एका ठिकाणी बसायचं आणि आपलं सेवेमध्ये ध्यान लावायचं आणि सेवा करायची. आता तुम्हाला तारक मंत्र तुम्हाला पाठ आहे, मुखपाठ आहे, तुम्हाला बघायची गरज नाही आहे, तुम्हाला पूर्ण तारक मंत्र येतो, तर तुम्ही तारक मंत्राची सेवा करू शकता. म्हणजे तुम्हाला आता आड महिला असतील, महिला मासिक पाळी असेल, सुतक असेल, काही अडीअडचण असेल आणि ग्रंथ नाही आहे, पण तुम्हाला तारक मंत्र पाठ आहे, तर तुम्ही मुखपाठ तुम्ही म्हणा ना, तुम्ही सेवा कामं करता करता तुम्ही तारक मंत्र म्हणू शकता. त्याचबरोबर तुम्हाला <clears throat> महाराजांचा जप आहे, श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप आपण कामं करता करता आपण म्हणू शकतो. आपण इतर वेळेस बडबड करण्यापेक्षा किंवा गाणी ऐकण्यापेक्षा, काम करता करता बऱ्याच लोकांना गाणी ऐकायची सवय, तर त्याच्याऐवजी तुम्ही स्वामी समर्थ महाराजांचा जप करा. कामं करता करता जप जरी केला तरी त्या जपामध्ये स्वामींची इतकी ताकद आहे की आपले जे काही आयुष्यामध्ये प्रश्न असतात त्यांनी सु याने जपाने सुद्धा सुटतात ते. म्हणजे आपण म्हणतो ना, श्री स्वामी समर्थ मंत्र जपावा अहोरात्र तेने सर्वार्थ पाविजे.
म्हणजे स्वामी समर्थ महाराजांच्या जपामध्ये इतकी ताकद आहे की आपण त्याच्यामध्ये सगळं काही आपण मिळवू शकतो. कामं करता करता तुमच्याकडे माळ नसेल नाही नसू द्या, तुमच्याकडे अगरबत्ती नाही आहे नसू द्या. बऱ्याचशा असं होतं ना की आपण आता सेवा करायची आहे, माळ नाही आहे, मग आपण काय करतो, एक अगरबत्ती लावायची, ती अगरबत्ती संपेपर्यंत स्वामींचा जप करायचा शांत चित्तेनं, एक निष्ठेने, तर बराचसा आपल्या माळी जप होतो. पण बऱ्या असं होतं नाही घरामध्ये काही व्यक्तींना याची ॲलर्जी असते मा अगरबत्तीची, जमत नाही, आपण घराला घरात लावू शकत नाही. अशा वेळेस काय करायचं, टाईम लावायचा, पाच मिनटं, दहा मिनटं, पंधरा मिनटं, जे तुम्हाला वेळ आहे ती तुमच्याकडे तुमची वेळ बघून सेवा करायची, वेळ वेळ काढून सेवा करायची. तर पाच मिनटं टाईम लावायचा, अलाराम लावून द्यायचा असा मोबाईलवर, आणि खाली आसन घ्यायचं आणि डोळे झाकून एकनिष्ठेने स्वामींचा जप करायचा. जोपर्यंत तो अलाराम वाजत नाही तोपर्यंत तोपर्यंत आपण जप करत राहायचा. अशी पण आपण सेवा करू शकतो. म्हणजे असं नाही की ग्रंथच बसू घेऊन बसा किंवा माळच घेऊन बसा, इच्छा आहे पण वेळच नाही आहे, सगळं साहित्य पण आहे पण वेळच नाही आहे, मग मनात फक्त किंतु परंतु सेवा करायची सेवा करायची, काही हरकत नाही आहे. तुमच्याकडे साहित्य असो किंवा नसो, स्वामींची सेवा करण्याची इच्छा आहे तर मग असा टायमिंग तुम्ही ॲडजस्ट करून तुमची सेवा तुम्ही करू शकता. म्हणजे आपण आपल्याला सेवा पाठ आहे, सेवा आपल्याला करता येते, फक्त वेळ नाही आहे, तर मग कामं करता करता सुद्धा बघा, कामं करता करता मा मा स्वामां स्वामींचं नामस्मरण जरी केलं तर कामसुद्धा तुमचं जे काही काम करताय ते कामाचासुद्धा वेळ आहे, ते तुम्हाला कधी काम संपेल कळणार नाही आहे. आणि जप तर किती होईल याचा तर तुम्हाला मेळच लागणार नाही आहे. कारण आपण जरी असा माळ घेऊन जप केला ना तर काय होतं, अकरा माळी आपण जप करतो, झाला आपला जप. पण तुमचा असा जर जप केला तुम्ही कामं करता करता तर तुमच्या अकरा माळीच्याही जास्त तुमचा जप होईल. कारण आपण आणि ही जी अशी सेवा आहे ना, ही स्वामींना खूप जास्त आवडते. म्हणजे स्वामींना असं वाटतं की अरे किती सेवेकरी माझा चांगला आहे की तो त्याचे कामं करता करता सुद्धा सेवा करतोय. आणि पुन्हा ती सेवा अशी आहे की मोजून मापून नाही, ती सेवा त्या सेवेचं काही गणितच नाही आहे, किती का आपण सेवा करतो ती. तर ती सेवा स्वामींना अतिशय प्रिय असते, स्वामींना ती खूप जास्त आवडते. त्याच्यामुळे स्वामी आपल्यावर लवकर प्रसन्न होतात अशा सेवेनं. तर तुम्हाला खरंच तुम्हाला जर सेवा करण्याची इच्छा आहे आणि तुम्हाला काम आहे, अडीअडचण आहे किंवा माळ नाही आहे, ग्रंथ नाही आहे, सेवा करता करायची आहे, तर तुम्ही अशी सेवा करू शकता. कामं करता करता स्वामी समर्थ महाराजांच्या जयंतीपर्यंत तुम्ही म्हणजे एकतीस तारखेपर्यंत तुम्हाला सेवा करायची आहे. अकरा तारखेपासून आपल्याला सेवेला सुरुवात करायची आहे किंवा करायची आहे, पण तुम्हाला काही अडीअडचण, आता मधात महिलांची अडीअडचण असते, तर ती अडीअडचण बघून तुम्ही अगोदर दोन तीन दिवस अगोदर सेवेला लागा, जेणेकरून तुमचे जे काही तुम्हाला पारायणं करायचे आहे एकवीस अकरा त्याच्यामध्ये तुमचे काही खंड पडणार नाही आणि पारायणं समजा अधुरे राहणार नाही, पूर्ण पारायणं जयंतीपर्यंत पूर्ण होतील. तर अगोदर पण तुम्ही लागू शकता, म्हणजे आज उद्याचं तुम्ही सेवेला लागू शकता, तुम्ही अडी तुमची अडीअडचण बघून. ती महाराजांची सेवा करायची आहे आपल्याला, फक्त सेवा करायची, निस्वार्थ सेवा करायची. जे जो कोणी निस्वार्थ सेवा करतो किंवा जो कोणी मनोभावे सेवा करतो त्या व्यक्तींना आयुष्यामध्ये कशाचीही कमी पडत नाही. स्वामी त्यांना कशाचीही कमी पडू देत नाही, सगळं भरभरून देत असतात. त्याच्यामुळे स्वामी समर्थ महाराजांच्या जयंतीपर्यंत आपल्याला जी तुम्हाला सेवा करता येते किंवा जी सेवा तुम्हाला जमेल ती सेवा तुम्हाला करायची आहे. असं नाही वाटून घ्यायचं की मला सेवा करता नाही आली, मला सेवा करायची होती, असं काही करायचं नाही आहे. कामं करता करता पण स्वामींचं नामस्मरण करायचं. जितका होईल स्वामी समर्थ महाराजांच्या जयंतीपर्यंत तुम्ही जर कामं करता करता जप जर केला तर किती जप होईल तुमचा विचार तुम्ही करू शकत नाही. त्याच्यामुळे आपण दिवसभर महाराजांचं नामस्मरण करत राहायचं. किंवा तुम्हाला जर वेळ असेल दहा पंधरा मिनटं तर तुम्ही एक अगरबत्ती घेऊन लावून ती अगरबत्ती संपेपर्यंत जप करा, किंवा टायमिंग लावून तुम्ही पाच दहा मिनटाचा काही जे काही तुम्हाला टायमिंग आहे तो टायमिंग लावून जप करा. शांततेनं जप करायचा. म्हणजे बघा, आपण जेव्हा जप करतो तेव्हा त्या जपामध्ये आपला स्वतःचा आवाज आपल्याला ऐकायला आला पाहिजे, अशा आवाजात तो जप करायचा. काही गडबड सेवेमध्ये करायची नाही. ती सेवा खरंच महाराजांना खूप जास्त आवडते. अशी जर तुम्ही सेवा केली तर नक्कीच स्वामी तुमच्यावर प्रसन्न होतील, तुमच्या मनोवांछित स्वामी इच्छा पूर्ण करतील आणि गुरूंचा भरभरून तुम्हाला आशीर्वाद मिळेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.